नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 15/2/2025 रोजी श्री संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त लक्ष्मीनगर, लामानतांडा, सेवालाल चौक या परिसरात अनेक मिरवणूक येत होत्या. सदर मिरवणुकीमध्ये एक मुलगा अश्लील चाळी करून नाच करत असल्याचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल झाले होते. सदर व्हिडिओमध्ये असलेल्या मुलाचा लमाणतांडा, नाईकनगर, येरवडा परिसरात शोध घेतला असता तो सदर मुलगा मिळून आला. तो विधिसंघर्षग्रस्त बालक 14 वर्ष, राहणार नाईकनगर, येरवडा, पुणे येथे आईवडिलांच्या सह भाड्याने राहत असून तो मूळ यादगिरी, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक येथील आहे. सदर मुलगा कोणत्या मंडळाचा सदस्य नसून तो कार्यक्रम पाहण्यासाठी सेवालाल चौक येथे आलेला होता. सदर मुलगा सेवालाल चौक येथील कात्रज डेअरीचे अधिकृत स्टॉलवर चढून पत्र्यावर बिभत्स डान्स करत होता. सदर मुलाची आई चांदबाई निळू पवार, वयवर्ष 35, राहणार नाईकनगर, येरवडा, पुणे यांनी मुलांनी केलेल्या प्रकाराबाबत अवगत करून त्यांना नोटीस देण्यात आली आहे. सदर बालकाला समुपदेशनासाठी बाल न्यायालयात हजर करण्याबाबत समजपत्र देण्यात आलं आहे. तसेच सदर बालकास दिनांक 17/2/2025 रोजी माननीय बाल न्याय मंडळ येथे हजर करण्यात येणार असल्याची तजवीज केली आहे. सदर आपण ठाणे देण्यात आलेली नोंद घेण्यात आलेली आहे. माहितीस्तव सादर. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके, येरवडा पोलीस स्टेशन.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.